पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक अकरा, ओळी क्रमांक दोनशे एक्क्याण्णव. ऐशी मूर्ती कोडिसवाणी कृपा करून होसीना विश्वरूपा, की आमुषयाची दिठे सलेपा, जे सामान्य देखते तरी आता दिठीचा विटाळू गेला, तो असे दिव्यचक्षू केला, म्हणून यथारूपे देखवला महिमा तुझा. परे मकरतोंडा मागिली कडे, तुझे होतासी तू एवढे, रूप झालासी हे पुढे ओळखिले मिया. किरीटिनं गदिनं चक्रीं च तेजो राशिं सर्वतो दीप्तमनन्तं, पश्यामि त्वां दुर्निरीक्ष्यं समन्ता दीप्तानलार्कगुतिमप्रमेयम्. नोहे तोची हा शिरे मुकुटलेलासी श्रीहरे, परी आता ते जाणे स्तोरे नवलकी बहुहे, तिचे वरी लियेचे हाती चक्रपरी जतया आयते, सामहितासी विश्वमूर्ती तेन मोडे खुना, एरीकडे तेची हे नोहे गदा, आणि तळिलिया दोन्ही भुजा निरायुधा, वाघुरे सांवार वया गोविंदा संसारेलिया, आणि तेनेची वेगे सहसा माझ्या मनोरथा सरिसा, झालासी विश्वरूपा विश्वेशा म्हणून जाणे. परी कायसे बाहे चोज विस्मो करावयाय पाडू नाही मज, चित्त भुवनी जातसे निर्बुज आश्चर्य येणे, हे येत आथी का येत नाही, येथे स्व स्वाहे नये काहे, नवलांग प्रभेचे नवाये कैसी कुंदले संघ, येत अग्नीची ही दिठी करपत, सूर्य खगो तू तैसा हरपत, ऐसे तीव्रपणा अद्भुत तेजाचे या, होका महातेजाच्या महार्णवे बुडवणे गेले सृष्टी आगवे, की युगांत विजूंच्या पालवे झांकले गगन, नात्री संहार तेजाच्या ज्वाळा तोडून माचू बांधला अंतराळा, आता दिव्यज्ञानाच्या डोळा पाहावेना, उजाळू अधिका अधिक भवसो दळाळीत आहे अतिदाहसो, पडत दिव्य चक्षुंसही त्रासो निहाळिता, होका जे महाप्रळयांचा भडाडो, होता काळग्नी रुद्राच्या ठाई गुडो, तो तृतीय नयनाचा मुढो फुटला जैसा, तैसे पसरलेने प्रकाशे सिंग पांचवनिया ज्वाळाचे वळसे, पडता ब्रह्मकटाह कोळीसे होता हाती, ऐसा अद्भुत तेजो राशी जन्मा नवलम्या देखिलासे, नाही व्याप्ती आणि कांतीसे पार जी तुझे.
त्वमक्षरं परमं वेदितव्यं त्वमस्य विश्वस्य परं निदानं त्वमव्ययं शाश्वतधर्मगोप्ता सनातनस्त्वं पुरुषो मतो मे. अनादिमध्यानन्तमन्तवीर्य मनन्तबाहुं शशिसूर्यनेत्रं पश्यामि त्वां दीप्तहुताशवस्त्रं स्वतेजसा विश्वमिदं तपन्तं. देवा तू अक्षर औटावे मात्रेसी पर श्रुती जायचे घर घेवसते आहाती. जे आकाराचे आयतन जे विश्व निक्षेपैकी निधान ते अवयव तू गहन विनाशजी. तू धर्माचा ओलावा अनादिसिद्ध तू नित्य नवा जाणे मी सदतीसावा पुरुष विशेष तू. तू आदी मध्यंत्या रहितो स्वधर्माथे तू अनंतो विश्वभाव अपरिमितो विचक्षणा तू. पैचंद्र चंडासो डोळा दावितासी कोपप्रसादा देळा एका रुससी तमाच्या डोळा एका पाळीतोसी कृपादृष्टी. जे एवंविधा तुते मी देखसे हे निरुते पेटे प्रळयाग्नीचे उजिते तसे वस्त्र हे तुझे. वनवेने पेटले पर्वत कडून ज्वाळांचे उबड उठत तसे चाटीत दाढा दांत जिबलोळे. हे वदनांची उभा आणि सर्वांग कांतीची प्रभा विश्वतातल्या शोभा जात आहे. देवा पृथिवो हृदमंतरं हि व्याप्तं त्वकेन दिशश्च सर्वः दृष्ट्वाद्भुतं रूपमुग्रं तवेदं लोकत्रयं प्रविदितं महात्मना. का जे गौलोक आणि पाताळ पृथ्वी आणि अंतराळ अथवा दशा दिशा समाकुळ दिशाचक्र या तुवा एके मरले देखत आहे कौतुके परिगगन आहे सकट भयानके अल्पविजय जेवे. नातरे अद्भुत रसाच्या कल्लोळे झाले चौदा आहे भुवनांशी कडियाळे तसे आश्चर्याची मग मी आकळे का एक नावरे व्याप्ती हे असाधारण नसावे रूपाचे उग्रपण सुख दुरी गेले परे प्राण पाय धरिजे. देवाचे देखुने तोते कसे आले भयाचे भरते आता दुःख कल्लोळे झळंबते तिन्ही भुवने. एरवी तुझ महात्मयाचे देखणे त्रे भय दुखासी का मिळवणे परे सुख नेवेचे जेणे गुणे ते जाणवत आहे मज. जाऊ तुझे रूप नोहे दिठे चौदा गाशी संसारिक गोमटे आता देखील तेरे विषया विटे उपनला त्रासू. तेवे तू देखील यासाठी काही सहसा तुझ देव येईल मिठे आणि नितरी शोक संकटे राहू केवे. म्हणून मागा सर्व तव संसारो अडवित येतसे अनिवारो आणि पुढा तू तव अनावरो न येसी घेओ. ऐसा माजरिल्या सांकडा बापुड्या त्रिलोक्याचा होतसे हुरडा ऐसा ध्वनी जी पुढा सुजवला मज. ऐसा आरंभळाला आगे तो समुद्र निवावया लागे तो कल्लोळपणाची तरंगे आगळा बिहे. तसे आज घासे झाले तू ते देखुनी पातळीत ठेले यामध्ये पहिले भले ज्ञान सुरांचे मेळावे.
आम्ही हि त्वां सुरसंगा विशांती केचिद्भीताः प्रांजलयो गृह्णन्ति. स्वस्तियुक्त्वा महर्षिसिद्धसंगाः स्तुवन्ति त्वां स्तुतिभिः पुष्कलाभिः. हे तुझे अंगिके तेजे आणि सर्व कर्माचे बीजे मिळ तुझांतु सहजे सद्भावेसी. आणखी सावियाची भय भीरू तुरे धरुणी तुझी मोहरू तुझ प्रार्थिता ते करो जोडून या. देवा अविधार्णवे पडिलो जीवशिया वाघुरे आतडलो स्वर्ग संसाराच्या सांकडलो दोही भागे. असे आमचे सोडवणे तुझ वाचणे किजिले कवने तू शरणगा सर्व प्राणे म्हणत देवा. आणि महर्षी अथवा सिद्ध का विद्याधर समूह विविध हे बोल तुझ स्वस्तिवाद करीत स्तवन. रुद्रादित्या वसवेश्च साध्या विश्वेश्वनो मर्त्योष्मपाश्च गंधर्वचक्षा सुरसिद्ध संगा विशयन्ते त्वां विस्मिताश्चैव सर्वे. हे रुद्रादित्यांचे मेळावे वसवंसादी आगवे अश्वदेव निश्वे देव वैभवे वायुहे जी अवदरा पितरहन गंधर्व पदेक्षरक्षो गण सर्व जे महेंद्रा मुख्य देव का सिद्धांतिक. हे आगवेची आपुलिया लोके स्वतकंठित अवलोके हे महामूर्ती दैविके पाहता ते. मग पाहत पाहत प्रतिक्षणे विस्मय होणे अंतःकरणे करी निज मुकुटे वाळणे प्रभुजी तुझ. ते जय जय घोष रवे स्वर्गाजविता ती आगवे ठेवी ललाटवरी बर्वे कर संपुट. ते विनय धर्माचे आरवे सुरवाडिले सात्विकाची माधवे म्हणून कर संपुट पल्लवे तो होतासी फळ. रूपं महते बहुवस्त्रनेत्रं महाबाहो बहुबाहुपादं बहुदरं बहुदुष्टकारालं दृष्ट्वा लोका प्रसितास्तुस्ताहं. जे लोचना भागे उदेले मना सुखाई सुवायने पाहिले जे तुझे देखिले विश्वरूपी हे. हे लोकत्रय व्यापक रूपडे पाहता देवाहे वाचक पडे याचे सन्मुखपण जोडे भलत्या कडुने. असे एकाचे वरी विचित्रे आणि भयानक वस्त्रे बहुलोचने शस्त्रे अनंतभुजा अनंत चारु बाहू चरण बहुधराने नाना वर्ण कसे पतिवदने मातलेपणा वेशांचे. होका महाकल्पचे अंते तौल नियमे जेवते उते प्रयाग्नीची उजिते आंबुखेली जैसी नात्री संहार त्रिपुरांची यंत्रे किरपळे भैरवांची क्षेत्रे नाना युगांत शक्तीची पात्रे भूतकीचा ओढविले. जसे जे ती कडे तुझे वस्त्रेची प्रचंडे न समाते दारी माझी सिवाडे तसे दशन दिसते रागीट. जसे काल रात्रीचे ने अंधारे उल्हास निघते संहार खेचरे तसे आवदने पळे रुधिरे काटलिया दाढा. यसो काळे अंतरे रण का सर्व संहारे मातले मरण तसे अति मिंगुळवानेपणा वदने तुझे. हे बापडे लोकसृष्टी मोठे की विपायली दिठे आणि दुःख कालिंदीच्या तटे झाडून ठेले. तूच महामूर्तीच्या सागरे आता हे त्रिलोके जीविताची तरे शोक दुर्वा तलहरे आंदोळत असे.
येत कोपनी जरी वैकुंठे ऐसे म्हणी पैल अवचटे. जे तुझ लोकांची काही वाटे तू ध्यान सुख हे भोगे. तरी जे लोकांची किरे साधारण वयाड तुतसे ओढण. किव सहसा म्हणे प्राण माझेची कांपते. ज्या मज संहार हृद वासिपे ज्या मज भेने मृत्यू लपे. तो मी येत अहाळ बाहळी कापे सितवा केले. परिनवल बापा हे महामारे या नाम स्वरूप जहरे. हे भ्यासुरपणे हारे भयासी आणे. नभस्पृश दीप्तमनेकवर्ण व्यात्ताननं दीप्तविशालनेत्रं. दृष्ट्वा हि त्वां प्रवितान्तरात्मा ज्योतिं न विदामि शमं च विष्णू. टेली महाकाळीसी हंते तटे तसे किती एके मुखे रागिटे. ये ओढोनिया दाकुटे आकाश केले. गगनाचे वाडपणे नाकळे त्रिभुवनाचे आहे वारिया न वेटाळे. ययाचे वाफा आगी जळे कसे धाडाडीत असे. तेवेचे एका सारिके एक नोहे हे तर वर्णावनाचा भेदू आहे. होका जे प्रय सावावला आहे वनयाचा. जयाचे अंगीची दीप्ती एवढे जे तलोके गिजे राखोंडे. ही दया तोडे आणि तोंडे दात दाढा. कैसा वाऱ्या धनुवात चढला समुद्रे महापुरी पडिला. विषाग्नी मारा प्रवर्तला वडवानळसी. हळहळ आगी पियाले नवल मरण मारा प्रवर्तले. तसे संहार तेजा या झाले वदनले देखा. परिकोणे माने विशाळ तसे तुटले अंतराळ. आकाशासी कलवळ पडून ठेले. नात्रिकाखे सुनी वसुंधरे जय हिरण्याक्षू रिगाला विवरे. तै उघडे हाटकेश्वरे जे पाताळ कुहर. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक अकरा ओवी क्रमांक दोनशे एक्क्याण्णव ते ओवी क्रमांक तीनशे साठ पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.